आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
वादाच्या भोवऱ्यात सापडलेली भरती प्रक्रिया थांबणार का? भ्रष्टाचाराचे पुरावे राष्ट्रवादीचे पदाधिकारी प्रशासनाला देणार का? पांडुरंग पाटील यांच्यावर झालेला आरोप त्यांना खोडून काढता येणार का? kavathemahankal panchayat समितीमार्फत अंगणवाडीमधील मदतनीस व सेविका यांची भरती प्रक्रिया सुरू असून या भरती प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचाराचा आरोप झाल्याने भरती प्रक्रिया वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. राष्ट्रवादीचे पदाधिकारी अरुण भोसले, संजय कोळी, पांडुरंग पाटील, गौ शिरोळकर यांनी भरती प्रक्रियेमध्ये उमेदवाराकडून पैसे घेतल्याचा आरोप करून निवेदन दिलेले होते. राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेले निवेदन जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे पाठविण्यात आले असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या संदर्भात कोणतेही अद्याप आदेश दिलेले नाहीत, असा खुलासा गट विकास अधिकारी चंद्रकांत बोडरे यांनी दिलेला आहे. याबाबत बोलताना गट विकास अधिकारी चंद्रकांत बोडरे म्हणाले, राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी भरती प्रक्रियेमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करून आमच्याकडे या संदर्भात निवेदन सादर केलेले होते. राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेले निवेदन आम्ही जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे चौकशीसाठी पाठविण्यात आलेले आहे. भरती प्रक्रियेमधील अंतिम यादी अजून प्रसिद्ध झालेली नाही, त्यामुळे भरती झालेली नाही असे म्हणता येणार नाही. भरती प्रक्रिया शासन नियमानुसार होणार आहे. यामध्ये सर्व प्रक्रिया पूर्ण करून भरती केली जाणार आहे. भरती प्रक्रिया पारदर्शी केली आहे का याची तपासणी होईल. या संदर्भात जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यादव यांना अधिकार आहे, याबाबत ते निर्णय घेतील. या संदर्भातला निर्णय सोमवारपर्यंत कळेल अशी माहिती देखील त्यांनी यावेळी दिली. त्याशिवाय जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांनी देखील या प्रकरणाची दखल घेतलेली आहे. याबाबतचा अंतिम निर्णय काय असेल तो जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी घेतील अशी माहिती देखील गट विकास अधिकारी बोडरे यांनी KK Marathi न्यूजशी बोलताना दिलेली आहे. काल शुक्रवारी पंचायत समिती कवठे महांकाळमध्ये पांडुरंग पाटील, संजय कोळी, अरुण भोसले, गौ शिरोळकर यांची बाल विकास प्रकल्प अधिकारी सरिता उबाळे यांच्यासोबत भरती प्रक्रियेत उमेदवाराकडून पैसे घेतल्याबाबत जोरदार वादावादी झालेली होती. यावेळी सामाजिक कार्यकर्ते व अधिकारी यांनी एकमेकांवर पैसे घेतले व मागितले असा आरोप केलेला होता. यावेळी गट विकास अधिकारी यांच्यासमोरच सामाजिक कार्यकर्ते व अधिकारी यांच्यात जोरदार राडा झाला होता. वादावादी होत असताना पांडुरंग पाटील यांनी आमच्याकडे पुरावे आहेत, ते आम्ही तुम्हाला सादर करू असे सांगितले होते. पांडुरंग पाटील यांनी प्रशासनाकडे पुरावे दिले आहेत का? पांडुरंग पाटील व संजय कोळी भरती प्रक्रियेत भ्रष्टाचार झालेला आहे, त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत असे सांगितले होते. ते पुरावे ते प्रशासनाकडे देणार का? पुरावे प्रशासनाकडे सादर केल्यानंतर गट विकास अधिकारी चंद्रकांत बोडरे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे हे अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे धाडस करणार का, याकडे kavathemahankal तालुक्याचे लक्ष लागलेले आहे. तसेच भरती प्रक्रियेत झालेला घोटाळा पांडुरंग पाटील, संजय कोळी, अरुण भोसले, गौ शिरोळकर बाहेर काढणार का, याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.